मी ते कुकरच्या भांड्यामध्ये तुरीची आणि मुगाची डाळ घेतली, मिक्स डाळ घेतली. तुम्ही नुसती तुरीची डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. तर आता ही स्वच्छ 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. तर पाहू शकता मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, जवळजवळ 2 इंच इतपत पाणी आपल्याला टाकायचं आहे त्याला डाळीपेक्षा वरती, म्हणजे कसं डाळ छान शिजते. तर कुकरला 4 शिट्ट्या घेऊन मी डाळ शिजवून घेते. तोपर्यंत इथं मी आपली डाळ शिजल्याच्या नंतर ना मी टोप ठेवला आहे, टोपामध्ये तेल टाकलं आहे एक मोठी पळी. त्यानंतर ना मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली की त्यानंतर ना जिरं टाकायचे. जिरंही छान फुललं की आपल्याला त्यानंतर ना त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घेतलं मी इथे बारीक कट करून, तो टाकून घ्यायचा आहे. खरंच तुम्ही अशा प्रकारे डाळ करून बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने, पण चवीला एकदम अप्रतिम लागते, नक्की करून बघा. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, मग मिरच्या टाकायच्यात कट केलेल्या. मी इथं 3 मिरच्या वापरल्यात, तुम्हाला मिरच्या कमी जास्त करायच्या असेल तर तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. मिरच्या आपल्या छान परतल्या की त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर फोडणीला टाकली ना की त्या डाळीची किंवा मग ज्या भाजीची ना चव एकदम भारी लागते, त्याच्यामुळे नक्की टाकून बघा. त्यानंतर ना त्याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतून झाला की त्यानंतर ना त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकते मी. हळद 2 ते 3 सेकंद हळद आपल्याला छान परतून घ्यायची. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतलेली ती टाकायची. डाळ टाकताना व्हिडिओ मी चालू नव्हता केला, मी बघितलंच नाही. तर त्यानंतर ना आपल्याला जितपत डाळ घट्ट पातळ ठेवायची त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये व त्यानंतर ना चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. डाळ जास्त घट्टही नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही ठेवायची. बघा अशा प्रकारे मी ठेवली आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट आवडत असेल तर तुम्ही जास्त घट्ट ठेवा, नाहीतर मग पातळ ठेवा. तर छान आपल्याला डाळीला उकळी आणायची. पाहू शकता डाळीला छान अशी उकळी आलेली, डाळ थोडीशी आपली आटलीसुद्धा आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. भरपूर टाका कोथिंबीरीचा, खरंच चव खूप छान लागते. आणि गॅस बंद करतानाच कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यावरती जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही आहे, लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा कोथिंबीर टाकून मी छान मिक्स करून घेतले, गॅस बंद केलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.